नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. दत्तू म्हणत असतो, मामा तो नाना तर जास्तच बोलत आहे, त्याचं कसं करायचं, काय करायचं, काहीतरी सांगा. मामा म्हणतात, अरे त्याला किती बोलायचं ते बोलू दे की तो, त्याचं कसं आहे, पापाचा घडा अजून भरलेला नाही, जेव्हा भरल तेव्हा त्याला सांगन काय करायचं ते. तळावर आबा आलेला असतो, तो सुद्धा सांगत असतो, मामा तो नाना अतिच करत आहे आणि सर्वांना सांगत आहे मामांकडे जाऊ नका आणि मामांना इथून तळ काढायला सांगा, असे तो शिकवत आहे. मामा त्याचं काहीतरी करायला पाहिजे बघा. मामा सांगू लागतात, अरे आबा तू आत्ता तरी आला आहेस आणि कशाला हे काळजी करत आहेस, मी बघून घेतो काय करायचं ते. इकडे बापू खूप चिडलेला असतो. तो म्हणत असतो, मामा मी आता शांत नाही राहायचो, तो आता अतिच करू लागला आहे आणि सर्वांना वाटेल ते बोलत आहे आणि मामा तो तुम्हासनी बोलला आहे, हे मला खपायचं नाही. मामा बोलतात, अरे बापू तू शांत राहा, बघूया काय करायचं ते, आणि कशाला उगाच डोकं घालतोय तू तिकडं, मी आहे नव्हे तर मी बघतो काय करायचं ते. आबा सांगू लागतो, मामा पण तो अतिच करत आहे, त्याचं काहीतरी करायला पाहिजे आणि तो भलतंच काहीतरी बोलतो आणि सर्वांना काहीतरी सांगत आहे, काही पण बोलत आहे, असं कसं व्हायचं मामा? मामा बोलतात, अरे मी पाहतोय की सर्व कोण कसा आहे मला ठाव आहे. पुढे आपण पाहतो, हुवाप्पा सत्यवाला सांगत असतो, तू पण आली असती तर बरं झालं असतं तळावर आणि मामांना भेटून आलो असतो आपण. सत्यवा बोलू लागते, नाही नाही तुम्ही जावा भेटून या, मला तर आता नाही होणार बघ, आणि जे काही लागणार आहे तुम्हासनी जेवण वगैरे ते मी बनवलं आहे आणि ते घेऊन जावा तुम्ही. हुवाप्पा म्हणतो, बरं ठीक आहे, पण तू आली असती तर बरं झालं असतं बघ. इकडे नाना सर्वांनी सांगत असतात, हे पहा आता मामाने आपल्या गावी तळ टाकला आहे, असंच आणि कोणीतरी येतील, हे तुम्हासनी चालेल का? आणि ते आता सर्वांच्या शेतामध्ये मेंढरं पाठवतील, ते पीक खराब करतील, हे चालेल का तुम्हासनी? तुम्हीच बघा काय करायचं आता, आणि मी तरी हे मुळीच खपून घेणार नाही. माझ्या पिकामध्ये जर मेंढरं आली तर मी काय मग सोडणार नाही. त्या नानाचा माणूस बोलू लागतो, नाना ते गावामध्ये आपले आलेत, आता ते मेंढरं चरायला पण येतील, मग तुम्ही काय करणार तेव्हा? नाना बोलू लागतो, अरे येऊन तर दाखवू दे त्या मेंढरासनी, मग त्यासनी सांगतो मी काय करायचं ते. हा नाना कोण आहे त्यासनी धावतो मग.
गावातले काही लोक बोलू लागतात, अहो बाळूमामा म्हणजे देव आहेत, तुम्ही असं का बोलत आहे, हे बोलणं चुकीचं आहे. आणि ते काही दिवस इथं आलेत आणि ते सर्वांचं चांगलंच करतात, गारणं सोडवतात आणि त्यांची मेंढरं शेतामध्ये बसलं तर दुपटीनं पीक येतं या, असं म्हणतात सर्वजण. नाना बोलू लागतो, असं काही नसतं, उगाच काही बी बोलतात कोणी बी, त्यांचं काहीही ऐकू नका तुम्ही. पुढे नाना बोलतो, असे गावामध्ये आपल्या अनेक लोक येतील आणि असं करून जातील, ते तुम्हाला चालेल का? मला हे चालणार नाही. आणि मामांना सुद्धा तुम्ही राहू देऊ नका, इथून पाठवा, इथून जाऊ द्या त्यासनी. एक जण बोलतो, नाही मामा देव आहेत, तुम्ही त्यासनी असं बोलू नका, असं बोलल्यालं मामांना खपणार नाही, त्यांना राग आला तर अवघड व्हायचं मग. नाना म्हणतो, अरे तुम्ही शांत राहा, देव वगैरे काय नसते या. पुढे आपण पाहतो तळावर होवापा येतो व त्याला मामा विचारतात, होवापा कसं काय येणं केलं इकडं? तर होवापा बोलू लागतो, तुम्ही बिद्रीच्या इकडं आलात ते समजलं म्हणून आम्ही आलो बघा. मामा बोलतात, बरं तू एकटाच आलास, आणखीन आली नाहीत? तर होवापा बोलतो, मी सत्याला बोललो होतं जाऊन येऊ म्हणून, तर ती नाही बोलली. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, घरी समधी बरे आहेत ना व? होवापा म्हणतो, हो समधी बरे आहेत बघा मामा. होवापा म्हणतो, मामा मी काय जास्ती वेळ इथं थांबणार नाही, मी लागलीच निघतो बघा. मामा म्हणतात, अरे असं का करतो, तुझ्याशी मी नंतरून बोलेन, तू थांब आता, आता ह्यांची गारणं सोडवतो आधी, मग आपण बोलत बसू, आजच्या दिवस तू थांब. होवापा बोलू लागतो, नाही मामा मला जायलाच पाहिजे. मामा म्हणतात, अरे घाई कशाला करतोयास, घरी समज बरं आहे ना? होवापा म्हणतो, होय मामा घरी समधी बरे आहेत, पण जायला पाहिजे. मामा म्हणतात, काय बी गडबड नाही, मी हाय बघून घेतो सर्व, तू आजच्या दिवस राहा, रातच्याला आपण बोलत बसू आणि काय असेल ते मला सांग. होवापा बोलू लागतो, बरं ठीक आहे मामा. पुढे आपण पाहतो आबाला मामाने सांगितलेलं असतात, त्या नानाला सांगावं दे की तो तळावर यावं म्हणून. तर आबा मामांना सांगितलेलाच असतो, तो काही येणार नाही, तो लई वंगळ माणूस आहे, तो कोणाचं ऐकत नाही, तर तो येईल असं मला वाटत नाही, तर त्याला सांगावा तरी कशाला द्यायचा. मामा म्हणतात, अरे तसं काय नाही, त्याला तू सांगावं दे, तो येईल आणि जर तो आला तर त्याचं चांगलं होईल, नाही आला तर मग त्याचं तो बघल काय करायचं. पण आपण कसं आहे, एकदा चांगलं सांगितलेलं चांगलं असतं या, म्हणून त्याला आपण तळावर एकदा बोलवून घेऊया, मी काय असन ते त्याला सांगन. बापूसुद्धा म्हणतो, मामा तो लय वंगळ माणूस आहे, तो कोणाचं ऐकणार नाही आणि मला वाटत नाही की तो तळावर येईल, तो कोणाशीही कसंही बोलतो.
तर तुम्ही इकडे त्याला बोलवू नका. मामा म्हणतात, अरे बापू तसं नसतं या, त्याला काय असेल ते समजून एकदा सांगूया, ऐकला तर ठीक, चांगलं होईल, नाहीतर मग त्याचं अवघडच आहे. तसं सांगावं घेऊन आबा नानाकडे आलेला असतो, म्हणजे त्याच्या घरी येतो व आबा सांगू लागतो, नाना तुला मामाने बोलवलं आहे तळावर. नाना बोलतो, मला कशाला बोलवलं आहे आणि मला का दिला आहे तिने सांगावा, मी काय तळावर जाणार नाही आणि त्यांनी इकडं यायला पाहिजे, उलट ते मला तिकडं बोलवून घेत आहेत. आबा बोलतो, अरे तू असं का अरे तुरे बोलत आहेस, मामा म्हणजे देव आहेत, त्यांना जरा चांगलं बोल. आबा म्हणतो, अरे देव वेव काय नसते, काय बी सांगू नकोस तू, आणि मी काय तळावर जाणार नाही, आणि वाटलंच तर मामांना इकडे यायला सांग. आबा म्हणतो, अरे असं काय बी बोलू नको आणि असे करू नको, मामा तुला चांगलं सांगत आहेत, तू तळावर ये, तुला चांगलं काहीतरी सांगतील, शिकवण देतील, त्यासाठी तुला बोलवत आहेत. नानाची पत्नी बोलते, अहो असं का बोलत आहे तुम्ही, आपण एकदा तळावर जाऊन येऊया, काय असेल ते पाहूया. नाना बोलतो, मला तळावर काय जायचं नाही आणि मला कोणाची काय गरज नाही, त्यांना गरज असेल तर ते येतील माझ्याकडे, आणि आपण कशाला तिकडे जायचं. आबा बोलतो, हे बघ तुला सांगावं मी तर दिला आहे, माझं काम मी केलं आहे, मामाने मला सांगितलं होतं की तुला सांगावं द्यावं तळावर येण्यासाठी, आणि मी ते माझं काम केलं आहे, आता मी निघतो, तुला बघ काय करायचं, तू जायचं असेल तर जा, नसशील तर सोड. तसे बोलून आबा तिथून निघून जातो. इकडे नाना तिच्या पत्नीला म्हणतो, हे काय आता म्हणायचं, मामाने मला काय बोलवलं आहे? नानाची पत्नी बोलते, मग चांगलंच तर आहे ना, मामा देव माणूस आहेत आणि ते तुम्हाला बोलवले आहेत म्हणजे काहीतरी कारण असेल म्हणून ते तुम्हाला बोलवले आहेत. नाना बोलू लागतो, तसे काय नाही, मी त्यांच्या आड चाललो आहे म्हणून तिने मला बोलवत असतील, आणि मला काय सांगणार आहेत ते, मला काय बोलवत आहेत, त्यांचं काही काम असेल तर ते येऊ दे आपल्या घरी, मग तसं बोलू देत. नानाची पत्नी बोलते, मी लई जणांकडून ऐकलं आहे, मामा खूप चांगले आहेत, दयाळू आहेत, सर्वांची गारणं सोडवतात आणि तशा माणसांना आपण उलटं बोलू नये. नाना बोलतो, तू मला काही बी सांगू नकोस. इकडे आपण तळावर पाहतो. हो आपा म्हणतो, बरं ठीक आहे मामा, मला आता निघायला पाहिजे. मामा त्याला विचारतात, घरी समजा ठीक आहे ना, मग का घाई करत आहेस? हो आपा बोलू लागतो, सत्याची तब्येत कधी कधी बिघडते बघा.
अधूनमधून ती आजारी पडत असते. तर मामा म्हणतात, काय बी होणार नाही तिला, तुम्ही नका काळजी करू त्याची, मी इथं आहे ना, मी बघतो, काळजी घेतो त्याची. आणि हे घे भंडारा, तिला पाण्यातून पिण्यासाठी दे, म्हणजे सगळं बरं होईल बघ. बुवाप्पा म्हणतो, बरं ठीक आहे. मामा थोडं पैकासुद्धा देतात व म्हणतात, हे घे, तुझ्या कामासाठी येईल. बुवाप्पा म्हणतो, आता ह्याची काय गरज आहे, नको मामा. मामा बोलतात, अरे घे, लागल कशाला तरी, आणि ठेवून घे तुझ्याकडं, नको म्हणू नकोस आता. असं आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं. नाना काही त्याचं ऐकत नाही, त्याला सांगावा दिलेला असतात मामाने, तरीसुद्धा तो तळ्यावर जायला काही नाही म्हणत असतो. आता पुढच्या भागामध्ये पाहू नाना जाईल की नाही, नानाच्या वागण्यामध्ये काही सुधारणा येईल की नाही ते पाहायचं आहे आपल्याला. तर पुढचा भाग पाहण्यासाठी विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.